नमस्कार, मी प्रदीप वडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात चंदनवाडी ठाकर वस्ती येथील आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
होजेमा ट्रेडर्स, भाजी मार्केटजवळ, लोणावळा.
चंदनवाडी ठाकर वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये नुकतेच आरोग्य शिबिर राबविण्यात आले. Inner Wheel Club of Nigdi Pride, Inner Wheel Club of Maval Shakti व MIMER वैद्यकीय महाविद्यालय, डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा चंदनवाडी ठाकर वस्ती येथे अंगणवाडी ते दहावीपर्यंतच्या 110 विद्यार्थ्यांची एनिमिया, ब्लड ग्रुप, बालरोग, दंतरोग, नेत्ररोग, त्वचारोग, कान, नाक, घसा, रक्ताची तपासणी, जंत इत्यादी आरोग्याची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दर्पण महेश गौरी, प्रदेशाध्यक्ष भीमराव कोळी, निगडी प्राईडच्या अध्यक्षा डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत, मावळ शक्तीच्या अध्यक्षा सौ ज्योती राजवडे, रोटरी निगडीचे माजी अध्यक्ष हरबिंदर सिंग प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. तसेच वैद्यकीय अधीक्षक दर्पण महेश गौरी यांनी आपल्या मनोगतातून या मुलांना जास्त प्रॉब्लेम असतील त्यांना हॉस्पिटलचे कार्ड देऊन हॉस्पिटलमध्ये विनामूल्य बाकीचे चेकअप केले जाईल व उपचारही केले जातील असा शब्द दिला. प्रदेशाध्यक्ष भीमराव कोळी यांनी आदिवासी समाजासाठी जे काही मदत लागेल ती पुरेपूर केली जाईल असा शब्द यावेळी दिला. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक विकास सरासकर यांनी केले, तर आभार मावळ शक्तीच्या खजिनदार राजश्री नाईकरे यांनी मानले. यावेळी मावळ शक्तीच्या सचिव सूर्या शेख, छाया साळुंके, रेखा बिरोदे, मोहिनी काळे, प्रतीक्षा देशपांडे, अश्विनी मॅडम, अजिनाथ ओगले, बाबा कदम, भरत नाना राजिवडे, doctor Pranya Samule, doctor Shobha Inamdar, doctor Angelina, doctor Arthav Nagare, doctor Anuja Kamble, doctor Prachi Joshi, doctor Bharti Patle, doctor Mahipati Rajput, doctor Prathamesh Shikhar, Maheshwari Targalli, Vaishali Borkar, Ashwini Vanarase, Sachin Gaikwad तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व ठाकर वस्तीवरील पालक उपस्थित होते. मुलांना खाऊ व अल्पोपहाराची व्यवस्था करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.